नमस्कार शेतकरी मित्रा नोरपाली सुरेवंशे या आमच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत असेच रोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा नाशिक येथे पोळ कांद्याची आवक तीन हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटलची झाली होती पोळ कांद्याला भोव आहे किमान दर आठशे कमाल दर दोन हजार सातशे एक्कावन्न सर्वसाधारण दर दोन हजार एकशे सत्तर रुपये असे होते नाशिक येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव पोळ कांद्याला भोव आहे किमान दर आठशे कमाल दर दोन हजार सातशे एक्कावन्न सर्वसाधारण दर दोन हजार एकशे सत्तर रुपये અસે હોતે નાશિક પ્રતિ ક્વિંટલ મધલ કાંદા બાજાર ભાવ